विधानसभा निवडणुका आणि निकालाला आता अवघे काहीच दिवस उरलेत. त्यामुळं राज्यात महायुती की महाविकास आघाडी नेमकी कोणाची सत्ता येणार हे काहीच दिवसात स्पष्ट होणार आहे. पण या निवडणुकीवर भविष्यातली अनेक समीकरणं अवलंबून असल्यानं ही निवडणूक सगळ्याच पक्षांसाठी महत्त्वाची आहे. गेल्या 2-2.5 वर्षात राज्यातल्या महत्त्वाच्या महापालिका निवडणुका पेंडिंग आहेत. त्यामुळं विधानसभेनंतर काही महिन्यात या निवडणुकांचीही घोषणा होण्याची शक्यता आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची निवडणूक म्हणजे मुंबई महापालिकेची. सगळ्यात श्रीमंत महापालिका अशी ओळख असणाऱ्या मुंबई महापालिकेची याआधीची निवडणूक 2017मध्ये झाली होती. त्यामुळं गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून मुंबई महापालिकेचा कारभार प्रशासकांकडून हाकला जातोय. देशाचं आर्थिक केंद्रस्थान असलेल्या मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी सगळेच पक्ष प्रयत्न करत असतात. मुंबई महापालिकेच्या सत्तेच्या चाव्या ज्या पक्षाच्या हाती असतील त्या पक्षाचं राज्याच्या राजकारणात मोठं वर्चस्व राहतं. त्यामुळे विधानसभेनंतर या निवडणुकीकडं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पण विधानसभेत कोणता पक्ष बाजी मारणार, मुंबईत कोण कोणाला भारी पडणार यावर मुंबई महापालिका निवडणुकीची अनेक समीकरणं अवलंबून असतील असं बोललं जातंय. विधानसभेच्या निकालाचा मुंबई महापालिकेवर नेमका कसा प्रभाव होऊ शकतो, निकालामुळे महापालिका निवडणुकांची समीकरणं कशी फिरू शकतात समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी राज्यातील महापालिकांचं चित्र काय आहे ते बघूयात. राज्यात सध्या एकूण 29 महापालिका आहेत. त्यापैकी इचलकरंजी आणि जालना या 2 नवीन महापालिकांना गेल्या 2 वर्षात सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. तर इतर 27 महापालिकांची मुदत संपुष्टात आली आहे. काही महापालिका निवडणुका गेल्या 4 वर्षांपासून तर काही महापालिकेच्या निवडणुका गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित आहेत. सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणाची याचिका प्रलंबित असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या असल्याचं सांगितलं जातं. आता मुंबई महापालिकेचा कार्यकाळ 7 मार्च 2022ला संपलाय. त्यामुळे सध्या महापालिकेवर प्रशासकांची नेमणूक करण्यात आली आहे. आता गेल्या 20 ते 25 वर्षांपासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता असल्याचं पाहायला मिळालंय. पण 2017च्या निवडणुकीत भाजपनं शिवसेनेला इथे मोठा धक्का दिला. महापालिकेतील एकूण 227 जागांपैकी भाजपनं 2017ला 82 जागा जिंकल्या होत्या, तर सत्तेत आलेल्या शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या. त्यापाठोपाठ काँग्रेसला 31, राष्ट्रवादी काँग्रेसला 9, मनसेला 7, समाजवादी पक्षाला 6 आणि इतर जागांवर अपक्ष आणि छोट्या पक्षांचे नगरसेवक निवडून आले. मनसेचे 7 पैकी 6 नगरसेवक शिवसेनेनं फोडले आणि 3 अपक्षांच्या पाठिंब्यावर शिवसेनेनं मुंबई महापालिकेत सत्ता मिळवली. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतरही मुंबईतील 23 ते 25 नगरसेवकांनी शिंदेंची साथ दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे महापालिका विसर्जित झाल्यानंतर गेल्या 2.5 वर्षात मुंबई महापालिकेतली समीकरणं मोठ्या प्रमाणावर बदलली आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकांच्या निकालावर मुंबई महापालिकेची गणितं अवलंबून असतील अशा चर्चा होत आहेत. आता विधानसभेच्या निकालाचा मुंबई महापालिका निवडणुकीवर होणारा पहिला इम्पॅक्ट म्हणजे जागा वाटप.
मुंबई महापालिकेच्या वॉर्ड पुनर्रचनेनुसार आता मुंबई महापालिकेच्या वॉर्डांची संख्या ही 236 इतकी करण्यात आली आहे. आता मुंबईपुरता विचार केला तर महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि काँग्रेस, तर महायुतीत भाजप आणि शिंदे गट हे मोठे पक्ष मुंबईत असल्याचं दिसून येतं. आता विधानसभेत मुंबईत भाजप 17, शिंदे गट 15, तर ठाकरे गट 22 आणि काँग्रेस 11 जागांवर लढते. आता 2017च्या निकालाचा विचार करता शिवसेनेनं जास्त जागा जिंकल्या असल्या तरी पक्षात पडलेल्या फुटीनंतर मुंबईतील नगरसेवकांची ताकद विभागली गेली आहे. तसंच काँग्रेस आणि भाजप राज्यात विधानसभेच्या जास्त जागा लढवत असल्यामुळं निकाल कोणाच्याही बाजूनं लागला तरी स्ट्राईक रेटच्या बाबतीत हे दोन पक्ष पुढे असताना दिसू शकतात. त्यामुळं साहजिकच महापालिका निवडणुकांच्या जागांमध्ये मविआत काँग्रेसची तर महायुतीत भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. पण इथेच विधानसभेचं प्रगती पुस्तक ठाकरे आणि शिंदेंच्या कामी येऊ शकतं. आता गेल्या 10 वर्षात मुंबईत काँग्रेस मोठ्या प्रमाणावर बॅकफुटला गेली आहे. त्यामुळे यंदाही काँग्रेसचे 11 पैकी मुंबईत किती आमदार निवडून येणार याबाबत शंका आहे. त्यातही ठाकरे विधानसभेत काँग्रेसपेक्षा 11 जागा जास्त लढते. त्यामुळे ठाकरेंना काँग्रेसपेक्षा मुंबईत जास्त जागांवर यश मिळू शकतं. तसंच महापालिकेत गेल्या 25 वर्षांपेक्षा जास्त काळ असलेल्या सत्तेमुळं मुंबई महापालिकेच्या जागा वाटपात ठाकरेंचा आवाज काँग्रेसपेक्षा वाढू शकतो. हेच आपल्याला एकनाथ शिंदे यांच्याबद्दल सांगता येऊ शकतं. मुंबई महापालिकेत भाजपकडं जास्त संख्याबळ असलं तरी शिंदेंसोबतही शिवसेनेचे काही नगरसेवक आलेत. त्यात आता शिंदे मुंबईत भाजपपेक्षा फक्त 2च जागा कमी लढतायत. त्यामुळं विजयाच्या गणितात शिंदेही आपला स्ट्राईक रेट दाखवून देऊ शकतात. त्यात जर ठाकरेंच्या विरोधात शिंदेंचे जास्तीत जास्त आमदार मुंबईत निवडून आले तर मुंबईत ठाकरेंच्या विरोधात शिंदेच हवेत असं एक परसेप्शन सेट होऊ शकतं आणि याच जोरावर शिंदे महापालिकेसाठी जास्त जागांची मागणी करू शकतात. शरद पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबईत कमी जागा लढत असली तरी स्ट्राईक रेटच्या जोरावर हे दोन्ही पक्ष मुंबई महापालिकेसाठी आपल्या हक्काच्या जागा पदरात पाडून घेऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळं मुंबईतल्या विधानसभेच्या निकालावर महापालिका निवडणुकांची समीकरणं अवलंबून असतील असं आपल्याला म्हणता येतं. विधानसभेच्या निकालाचा मुंबई महापालिका निवडणुकीवर होणारा दुसरा इम्पॅक्ट म्हणजे विजयाचं गणित आखणं. मुंबईतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात महापालिकेतील 6 ते 7 वॉर्डांचा समावेश होतो. त्यामुळे मुंबईतल्या विधानसभा जागांवर विजयाचं गणित हे वॉर्डांमधल्या समीकरणांवर ठरतं. आता महापालिकेच्या गेल्या काही निवडणुकांचा विचार केला तर महापालिका निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या आधी व्हायची, पण यावेळी निवडणूक प्रलंबित असल्यानं लोकसभा आणि विधानसभेनंतर मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे या निवडणुकांवरून प्रत्येक वॉर्ड वाईज कोणाला किती मतदान झालंय, कुठल्या वॉर्डमध्ये कोणत्या पक्षाची ताकद आहे याचं चित्र स्पष्ट होणार आहे.
त्यामुळं प्रत्येक नगरसेवकाला आपापल्या वॉर्डमध्ये काम करून पक्षाच्या मर्जीत राहणं गरजेचं ठरणार आहे. निकालानंतर ज्या वॉर्डमधून ज्या पक्षाला चांगलं मतदान होईल तिथे स्टँडिंग नगरसेवक किंवा तिथल्या प्रभावी स्थानिक नेत्याला तिकीट देणं, जिथे ताकद कमी पडलीय त्या वॉर्डांवर लक्ष देऊन निकालानंतर ताकद वाढवण्यावर भर देणं अशी आखणी पक्षांकडून केली जाऊ शकते. थोडक्यात विधानसभा निवडणूक ही महापालिका निवडणुकीची लिटमस टेस्ट असल्यानं मुंबई महापालिकेसाठी विजयाची आखणी करणं सगळ्याच पक्षांना सोपं जाऊ शकतं असं मुंबईतील पत्रकार सांगतात. विधानसभा निवडणुकांचा महापालिकेच्या निवडणुकीवर तिसरा इम्पॅक्ट होऊ शकतो तो म्हणजे इन्कमिंगच्या शक्यता. सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानं फक्त आमदार खासदार नाही तर स्थानिक पातळीवरची ताकदही विभागली गेली आहे. त्यामुळं महापालिका निवडणुकांसाठी भाजप आणि काँग्रेस हे पक्ष सोडले तर कोणते पक्ष प्रभावी राहणार याची चाचपणी विधानसभेच्या निकालावरून करता येऊ शकते. ज्या पक्षाच्या विधानसभेत जास्त जागा येतील, मुंबईत जे पक्ष वरचढ ठरतील त्या पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग होण्याची शक्यता आहे. आता ठाकरे आणि शिंदेमध्ये नगरसेवकांची ताकद विभागली गेली असली तरी ज्यांचा मुंबईचा परफॉर्मन्स चांगला राहील त्या पक्षात स्थानिक नेते जाण्याची भूमिका घेऊ शकतात. त्यामुळं स्थानिक लेवललाही त्या पक्षाची ताकद वाढू शकते आणि त्याचा फायदा महापालिका निवडणुकीत होऊ शकतो. भाजप आणि काँग्रेसही जिथे ज्या पक्षाचा नेता स्ट्रॉंग आहे त्या नेत्याला गळाला लावण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळं विधानसभेच्या निकालानंतर मुंबई स्थानिक नेत्यांचं मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग आणि आउटगोईंग होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. थोडक्यात विधानसभेच्या निकालावर मुंबईसह सगळ्याच महापालिका निवडणुकांची समीकरणं अवलंबून असतील असं बोललं जातंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? विधानसभेच्या निकालावरून महापालिकेची मोर्चेबांधणी होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.